नमस्ते बाळांनो, मी आज मी कोबीची भाजी करणार आहे हिरवी मिरची. त्यासाठी मी उभा कोबी असा कापून घेतलेला आहे. असा उभा कापून घेतलेला आहे कोबी मी. लागणारं सामान थोडी कोथिंबीर घेतली, उभा कांदा चिरून अर्धा टमाटर चिरून घेतले, कढीपत्त्याचे एक पान आणि मिरच्या उभे नकलून घेतले आणि लसणाच्या पाकळ्या चिचून घेतले. अर्धी पळी तेल टाकते. कमी तेलात आपला छान भाजी बनवायची. कढीपत्ता टाकून घेऊया आपण. आता मिरची तळून घेऊया. चवीपुरतं मीठ आपण मिरचीतच टाकूया. आता लसूण टाकूया. लसूण हे उभा कापला कांदा टाकून घेऊया आपण. ते कांदा लाल होऊ द्यायचा आपला टमाटर कांदा. सगळं मसाला आता लाल भाजला. आता कोबी धुवून टाकूया आपण. हलवून एक दोन तीन मिनटं झाकून ठेवायला, की शिजवायचा नाही, थोडा कच्चा ठेवायचा. थोडीशी हळदी पावडर टाकूया आपण कलर यायपुरती. म्हणजे हे हलवून असं परत झाकून ठेवूया एक दोन तीन मिनटं आपण. थोडासा कच्चा ठेवायचा कोबी आपल्याला. थोडीशी कोथिंबीर टाकून एक दोन मिनटं झाकून ठेवूया आपण. मस्त शिजलेला आहे, आता काढून घेऊया आपण. मस्त कोबीची भाजी बनवलेली आहे. ह्यात शेंगदाण्याचं कूट टाकायचं नाही, अशीच खायची, छान लागते भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत.